चला, उद्या साबुदाणा खिचडी करणार आहे आणि उद्या साबुदाणा खिचडी करायची असेल तर आज त्याची तयारी करावी लागते. साबुदाणा पाव किलो आहे, हा आता भिजवून ठेवूया आपण. दोनदा धुवायचा आणि मग थोडंसं पाणी घालून ठेवायचं. शेंगदाणे भाजलेले आहेत. या भाजलेल्या शेंगदाण्यामध्ये मी पूड करताना, पावडर म्हणजे शेंगदाण्याचं कूट करतानाच मी जिरं जरा भरपूर घालते, म्हणजे खिचडीला मस्त स्वाद लागतो. हां, आणि शेंगदाण्याचं कूट भरपूरच पाहिजे आपला, कारण काही ना कसं होतं, जिरं तोंडात आलेलं आवडत नाही, एस्पेशली आमच्या सूनबाईला जिरं तोंडात आलेलं आवडत नाही. आणि माझ्याकडे इकडे तिखटाची पूड आहे, ती मी याच्यात थोडीशी घालणार आहे. मग तुम्ही म्हणाल तिखट चालत नाही, चालत नाही, मला चालतं, विषय संपलो. मला चालतं तिखटाचं पूड, कळलं का? आणि हे करतानाच याच्यातच थोडीशी साखर घालून टाकणार आहे मी पावडर करताना, म्हणजे छान एकरूप होते. आता ही साखर जी आहे याच्यामध्ये ज्या ज्या <laughs> देवाला आपण जाऊन येतो तिथे प्रसाद असतो ना, प्रसाद मिळतो ना, मग ते किंवा आपण नैवेद्य करतो, मग ती साखर सगळी मी एकत्र अशी ठेवलेली असते, बास एवढी साखर. तर आता हे दाण्याचं कूट करूया आणि साबुदाणा पण भिजवून ठेवूया. आता थोडासा साबुदाणा जरासा एकदाच धुतला तरी पुष्कळ होतं, म्हणजे काय त्याच्यात नाही ना एवढंच बघायचं, बाकी काय विशेष बघावं लागत नाही. पण कुणाकुणाचे हात लागलेले असतात म्हणून जरा एकदाच धुवायचं आणि पाणी घालून ठेवायचं. साबुदाण्याला वर यायला पाहिजे हा पाणी, आणि झाकून ठेवून द्यायचं. आता साबुदाण्याला पाणी व्यवस्थित झालं तर उद्या तो छान टचटचीत मोठा होतो आणि मग त्याच्यानंतर आपण सुंदर खिचडी करू शकतो. चला आता याच्यावरती आपण झाकून ठेवूया. झाकताना हे उलटं घालायचं, असं झाकायचं नाही, असं उलटं झाकायचं, म्हणजे तो साबुदाणा असा गुबगुबीत फुगून वर आला पाहिजे. दाण्याचं कूट आठवणीने आजच करून ठेवायचं, कारण की दुसऱ्या दिवशी बऱ्याच वेळेला लाईट जातात आणि लाईट गेले की संपलं, मग तुमच्या हातात काय राहत नाही.
दाण्याचं कूट असं मस्तपैकी करून झालेलं आहे, हे बघा. आणि मी साल काढलेली नाही आज, कधी काढते कधी काढत नाही. जराशी ती लालसर दिसली ना खिचडी तर छान वाटते आमच्या नातवंडांना. त्यानिमित्ताने आठवणी काढायच्या मुलांच्या. <laughs> आणि एकदा करूया, कारण जरा अगळचगळ आहे. अगळचगळ पण छान लागतं बरं का खिचडीमध्ये, एकदम मस्त लागतं अगळचगळ असेल तर. म्हणजे जराशी चला मस्त झालेलं आहे, कूटही करून झालेलं आहे, साबुदाणाही भिजवून झालेला आहे. आता उद्या मस्त झालेलं आहे. आता उद्या सकाळी तुम्हाला माहिती आहे मी काय काय घातलेलं आहे. जिरं घातलं, तिखटाची पूड घातली, साखर घातली आणि भाजलेले शेंगदाणे, हे असं करून ठेवलेलं आहे. आता हे पिपावरती ठेवते कारण मुंग्या लागू शकतात. चला उद्या आता खिचडी बघूया. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आता अजून एक कॉफी घ्यायचीच आहे सकाळी उठल्यावर. खरं आता काका जाणार आहेत लवकर बाहेर, त्यामुळे नाश्ता तयार करायचा आहे. तर आपण आता करणार आहोत साबुदाणा खिचडी. साबुदाणा मस्त भिजलेला आहे, एकदम सुंदर. इथे बटाटा घेतलेला आहे, आलं, मिरची, लिंबू आणि इकडे कोथिंबीर. आणि हे काल आपण केलेलं दाण्याचं कूट, शेंगदाणा कूट, कोथिंबीर, मीठ, साखर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. जरा मला पाणी जास्त झालं आहे वाटतंय, त्यामुळे मी आता जरा पंख्याखाली ठेवणार आहे याला बटाटा चिरेपर्यंत. इथं वर पंखा लावलेला आहे, कशासाठी तर जरा कणभर मला पाणी जास्त वाटलं होतं आणि थोडंसं लगेचच वाऱ्याने वाळलं. इथे आलं, मिरची, बटाटा बारीक काचऱ्या केलेले आहेत, लिंबू ठेवलेला आहे नंतर पिळण्यासाठी म्हणून. आणि इथे आपण आता जिरं आणि तेलाची फोडणी केलेली आहे. याच्यात मी आता कढीपत्तासुद्धा घालणार आहे कारण मला आवडतो. तेल तापलेलं आहे, आता आपण यात बटाटा मिक्स करूया. तसंच आपण आलं आणि मिरच्यासुद्धा यात टाकू. आता तोवर इकडे हे जरा जरासं हलवून घेतलं वाळण्यासाठी, पाणी वाळण्यासाठी, कारण कणभर मला जास्त वाटलं. खमंग वास सकाळी सकाळी आलेला आहे खिचडीचा. सकाळपासूनच खिचडी सुरू आहे आज. जास्त काही याला जास्त भाजायचं नाही आहे, गरज नाही आहे जास्त भाजायची, कारण हा जो बटाटा आहे हा थोडासा ट्रान्सपरंट होऊ दे बस. कारण खिचडी साबुदाणा शिजताना तो छान शिजतोच त्याच्यात, त्यामुळे फार काही शिजवायचा नाही आहे. थोडा गरम होऊ दे आणि जरा छान लागतं. बघा गेला झालाच. बारीक काचऱ्या, पातळ काचऱ्या केल्यामुळं. चला आता हा साबुदाणा सर्व आपण यामध्ये घालू, ओतूया. इथं लिंबू पिळण्यासाठी घेतलेला आहे, बिया काढून ठेवलेल्या आहेत आणि खिचडी बारीक गॅसवर सारखं परतणं चालू आहे. हेच महत्त्वाचं काम आहे याच्यात, परतायचं. आणि याच्यात थोडंसं तूप घालू आपण, म्हणजे चव छान लागते. आता मंद गॅसवर हे फिरवत बसूया. आपण पंख्याखाली ठेवला होता साबुदाणा, त्यामुळे मस्त झाला. नाही तर मला वाटलं होतं अगदी गचका गोळा होतोय काय, पण नाही, मस्त पंख्याखाली ठेवल्यामुळे आयडिया सक्सेसफुल झालेली आहे. असं होत असतं बऱ्याच वेळेला स्वयंपाकघरामध्ये की नाही, तेवढ्याच भानगडी होत असतं. तिथं मोजून मापून काही नसतं, सगळ्या भानगडी होत असतात. कधी साबुदाणा वेगळा येतो. माझ्या मते हा साबुदाणा जरा त्यांनी वेगळ्या दुकानातला आणला होता, मीच आणला होता पण आणणाऱ्यांनी दुसऱ्या दुकानातनं आणला होता विकत, त्यामुळं <clears throat> थोडं वेळा पाण्याचा अंदाज माझा चुकला होता. पण तरीसुद्धा खिचडी छान हलती आहे आणि मस्त. आता आपण आपला रंगही छान आलेला आहे. अजूनही एक 5-7 मिनटं लागणारच आहे. तिकडे काकांचं आपलं चालू आहे कधी होतंय म्हणून, पण त्यांनी आयत्या वेळेस सांगितल्यामुळे आमच्याकडनं जरा आणि एक 5-10 मिनटं लागणार आहेत. तर असं हे खिचडी प्रकरण, तसं सोपं तसं अवघड, पण खायला फार चविष्ट, पौष्टिक, मस्त मस्त. बघा खिचडी फुगायला लागलेली आहे, साबुदाणा शिजायला लागलेला आहे, पूर्ण रंग बदलू दे तोपर्यंत आता आपण हलवत बसूया. हे शांत डोक्याने करायचं काम आहे खिचडी. खिचडीचा रंग एकदम मस्त हलत आहे, सुंदर झालेली आहे. आता यातच आपण लिंबू पिळून टाकू.
कारण लिंबू पिळल्याशिवाय खिचडीला मज्जा नाही. आणि आपण तूप तर घातलेलंच आहे ना त्याच्यामध्ये, आणि लिंबू खूप रसदार आहेत, त्यामुळे अर्धा लिंबू बास. कोणीतरी मला म्हटलं होतं, मॅडम बिया काढा, बिया काढा. बिया काढलेल्या असतात हो, आणि एखादी पडली तर दातात येतेच ती, आणि आली तर काढून टाकायची. काय कडू लागली तर लागली, तेवढं जायला पाहिजे म्हणायचं पोटात आणि वर. खिचडीचा रंग बदललेला आहे, खिचडी मस्त झालेली आहे. आता गॅस बंद करणार आहे आणि 2 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे वाफ मुरते. हे बघा, आली की नाही वाफ? पाणी, हे बघा पाणी. छोट्या छोट्या गोष्टी असतात या एकमेकांनी एकमेकांना सांगायला लागतात. स्वयंपाकघरात आपण हजार वेळा खिचडी केली तरी दरवेळेला खिचडीचं टेन्शन येतं, तसं आहे प्रकरण आहे ते. तरी एकदम मस्त खिचडी झालेली आहे. तुम्हाला आता खिचडी बांधून देते डब्यात, गाडीत बसून खा. दोघांनाही बांधून देऊ का? तुम्हाला इथंच देऊ का? या, मस्त झालेली आहे, या, एकदम फर्स्ट क्लास. हे घ्या, इथं चमचा ठेवलेला आहे, त्यांना बांधून देते का? हा घ्या. आणि एकदम, आणि हे पाण्याची बॉटल त्यांनाच. ठीक आहे, बघा कशी झाली. चाव चाव, गरम असली तरी मस्त असणार आहे ती. कशी झाली? तिखट झाली का जरा? नाही ना? First class. तुमचं खाऊन झाल्यावर मग ह्याचं झाकण लावून घ्या. हां, पाण्याची बाटली ठेवलेली आहे आणि ही पिशवी ठेवलेली आहे. हां, लगेच झाकण नका लावू, तुमचं झाल्यावर लावा, म्हणजे तोपर्यंत जरा गार होते.